नमस्कार, मी मंजिरी मराठे. अडीचच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुंबई महानगरपालिकेचा सर्वसाधारण अर्थसंकल्प थोड्याच वेळात सादर होणार. शिक्षण विभागाचा पंचवीसशे कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं लंडनमधलं घर आंतरराष्ट्रीय स्मारक म्हणून जतन करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. अवकाळी पाऊस आणि गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना विशेष मदत आणि सवलत देण्याचा राज्य शासनाचा निर्णय. न्यायालयानं दोषी ठरवूनही शासकीय सेवेत असलेल्या लाचखोर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर त्वरेनं कारवाई करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. जागतिक कर्करोग दिनाच्या पार्श्वभूमीवर देशभरात जनजागृतीसाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन. इसिस दहशतवादी संघटनेच्या क्रौर्याचा जगभरातून निषेध. आणि राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत अठरा सुवर्णपदकं मिळवून सेनादल अव्वल स्थानावर, दहा सुवर्णपदकं घेऊन महाराष्ट्राचा संघ तिसऱ्या क्रमांकावर. आता सविस्तर वृत्त. मुंबई महानगरपालिकेचा सन दोन हजार पंधरा सोळाचा सर्वसाधारण अर्थसंकल्प थोड्याच वेळात सादर होणार आहे. त्यापूर्वी शिक्षण विभागाचा दोन हजार पाचशे कोटी रुपयांचा अर्थसंकल्प काही वेळापूर्वी सादर झाला. व्हर्च्युअल क्लासरूमसाठी यामध्ये विशेष तरतूद करण्यात आली असून तिसऱ्या टप्प्याअंतर्गत प्राथमिक शाळांसाठी शंभर तर माध्यमिक शाळांसाठी एकशे दोन कोटी रुपयांची तरतूद आहे. नव्यानं व्हर्च्युअल क्लासरूम सुरू करण्याचा प्रस्ताव अर्थसंकल्पात असून त्यासाठी सतरा कोटी सदुसष्ट लाख रुपयांची तरतूद आहे. सर्व शाळा आणि संबंधित कार्यालय संगणक आणि इंटरनेटद्वारे जोडण्यासाठी साठ लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. विविध शालेय इमारतींमध्ये दोनशे संगणक प्रयोगशाळा निर्माण केल्या जाणार असून त्यासाठी सतरा कोटी रुपयांची तरतूद आहे. शाळांची गुणवत्ता वाढवण्यासाठी पाच कोटी सतरा लाख रुपयांची तरतूद केली आहे. दप्तराचं ओझं कमी करण्यासाठी इयत्ता आठवीच्या माध्यमिक आणि प्राथमिक विद्यार्थ्यांना टॅबलेटची सुविधा उपलब्ध केली जाणार आहे. त्यासाठी चौतीस कोटी सदतीस लाख रुपयांची तरतूद आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लंडन इथं ज्या घरात काही काळ वास्तव्य केलं होतं ते घर राज्य सरकारतर्फे खरेदी करून ते आंतरराष्ट्रीय स्मारक म्हणून जतन करण्याचा निर्णय काल राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली.
घर खरेदीची प्रक्रिया मार्गी लावण्यासाठी सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली आहे. खरेदीची ही प्रक्रिया तातडीनं पूर्ण करण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या. राज्यात गेल्या नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेती तसंच फळपिकांचं मोठं नुकसान झालं आहे. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना विशेष मदत आणि सवलत देण्याचा निर्णयही कालच्या बैठकीत घेण्यात आला. या निर्णयानुसार मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबातल्या कर्त्या व्यक्तीच्या वारसांना एकूण अडीच लाख रुपयांची मदत देण्यात येणार आहे. मृत जनावरांच्या मालकांना लहान, मध्यम आणि मोठ्या जनावरांनुसार साडेतीन हजारांपासून पंचवीस हजार रुपयांपर्यंत मदत दिली जाणार आहे. शेती पिकं, फळपिकं आणि शेतजमिनीच्या नुकसान भरपाईची मर्यादा दोन हेक्टर क्षेत्रापर्यंत मर्यादित राहणार असल्याचा निर्णयही घेण्यात आला. या मदतीशिवाय शेतकऱ्यांना जमीन महसुलात सवलत, सहकारी कर्जांचं पुनर्गठन, कर्जावरील व्याज तीन महिन्यांसाठी माफ तसंच वीज बिल आणि विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कात माफी देण्यात येणार आहे. सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत असलेल्या घरपोच योजनेसाठी वाहतुकीच्या निविदा प्रशासकीय विभागाला द्यायचा निर्णय काल घेण्यात आला. ग्रामपंचायत निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी मुदतवाढ देण्याचा निर्णयही या बैठकीत झाला. लाच घेतल्याप्रकरणी न्यायालयानं दोषी ठरवूनही शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर तत्काळ कारवाई करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल दिले. न्यायालयानं दोषी ठरवून शिक्षा ठोठावलेल्या काही अधिकारी कर्मचाऱ्यांवर संबंधित विभागानं कोणतीही कारवाई न केल्यानं ते अद्यापही शासकीय सेवेत कार्यरत आहेत. मुख्यमंत्र्यांनी याची गंभीर दखल घेऊन तत्काळ कारवाई करण्याचे आदेश मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय यांना काल दिले. तसंच या दोषी ठरलेल्या कर्मचाऱ्यांवर कारवाई न होण्यास जबाबदार असलेल्या संबंधित अधिकाऱ्यांकडून खुलासे मागवण्यात यावेत असे आदेशही मुख्यमंत्र्यांनी दिले. देशातल्या एकोणचाळीस केंद्रीय विद्यापीठांच्या कुलगुरूंच्या परिषदेला आजपासून नवी दिल्लीत राजभवनात सुरुवात झाली. राष्ट्रपती प्रणब मुखर्जी या परिषदेला संबोधित करणार आहेत. दोन दिवस चालणाऱ्या या परिषदेत मागील शिफारशीनुसार विद्यापीठांनी केलेल्या सुधारणा, संशोधनाला पूरक वातावरण निर्माण करणं, उद्योग आणि संशोधन संस्थांचा सहभाग, विद्यार्थी संख्या वाढवणं, तंत्रज्ञानाचा वापर, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय संबंध प्रस्थापित करणं या विषयांवर चर्चा होणार आहे. मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणी तसंच विद्यापीठ अनुदान आयोगाचे प्रमुखही या परिषदेला उपस्थित आहेत. राष्ट्रपतींद्वारे तिसऱ्यांदा अशी कुलगुरूंची परिषद आयोजित करण्यात आली आहे. विकासावर आधारित आर्थिक धोरण आखण्याचं आणि स्थिर स्वरूपाची करप्रणाली निर्माण करण्याचं आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जागतिक गुंतवणूकदारांना दिलं आहे. ब्लॅक रॉक इंडिया इन्व्हेस्टमेंटच्या दिल्लीतील परिषदेत गुंतवणूकदारांशी संवाद साधताना मोदी काल बोलत होते. विकास, रोजगार, पारदर्शकता, करप्रणाली आणि सुशासन हे आपल्या सरकारचे अग्रक्रम आहेत असं त्यांनी सांगितलं. पायाभूत सुविधांच्या विकासाद्वारेच युवकांना मोठ्या प्रमाणावर रोजगार उपलब्ध होऊ शकतो. आर्थिक विकासाला रेल्वे जास्त गतीनं देणारं इंजिन ठरू शकेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या परिषदेत अर्थमंत्री अरुण जेटली आणि अन्य ज्येष्ठ मंत्र्यांची समयोचित भाषणं झाली.
एआयबी नॉकआउट या वादग्रस्त ठरलेल्या विनोदी कार्यक्रमाच्या आयोजकांनी जर कायद्याचं उल्लंघन केलं असेल तसंच हा कार्यक्रम अश्लील असल्याचं आढळून आलं तर आयोजकांविरुद्ध राज्य सरकार कारवाई करेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. ते काल कोल्हापूर इथं पत्रकारांशी बोलत होते.
असं आहे की या कार्यक्रमामध्ये काही नियमबाह्य घडलं असेल, अश्लीलता असेल, कायद्याचा भंग झाला असेल तर जरूर त्याच्यावर कारवाई केली जाईल.
एआयबी या कार्यक्रमात अश्लील भाषेचा वापर केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात केंद्र सरकारनं काल पुन्हा एकदा कपात केली. या कपातीमुळे पेट्रोल दोन रुपये बेचाळीस पैशांनी तर डिझेल दोन रुपये पंचवीस पैशांनी स्वस्त झालं आहे. काल मध्यरात्रीपासून नवे दर लागू झाले आहेत. गेल्या ऑगस्टपासून पेट्रोलच्या दरात झालेली ही दहावी कपात आहे, तर ऑक्टोबरपासून डिझेलचे दर सहाव्यांदा कमी झाले आहेत. दर कपातीनंतर मुंबईत पेट्रोलचा दर प्रति लिटर त्रेसष्ट रुपये नव्वद पैसे तर डिझेलचा दर प्रति लिटर बावन्न रुपये नव्याण्णव पैसे झाला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या दरात सातत्यानं घसरण सुरू आहे. त्याचा परिणाम देशातल्या इंधन दरावर झाला आहे. मात्र याच काळात इंधनावरच्या उत्पादन शुल्कात सरकारनं चार वेळा वाढ केल्यानं त्यावर साडेसात रुपये कर लागू झाला आहे. हा कर नसता तर पेट्रोल आणि डिझेलचे दर आणखी कमी झाले असते असं सांगितलं जात आहे. केंद्र आणि राज्य सरकारकडून शेतकऱ्यांची उपेक्षा होत असल्याचा आरोप विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केला. ते काल नागपूर इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. पॅकेज जाहीर होऊन तीन महिने झाले असले तरी अजूनही शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचत नसल्यानं शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असल्याचा आरोपही मुंडे यांनी केला. विदर्भ आणि मराठवाड्यात शेतकऱ्यांची परिस्थिती वाईट असल्याची टीका त्यांनी केली.
की विदर्भामध्येच विद्यमान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी एका सभेत जाहीर केलं होतं चाय पे चर्चामध्ये की आम्ही शेतकऱ्यांना जे उत्पादन खर्च आहे ते उत्पादन खर्च गृहीत धरून पन्नास टक्के फायदा ठेवून हमी भाव जाहीर करू. पण सरकारमध्ये आल्यानंतर एक तारखेला ज्यावेळेस प्रोडक्शन कॉस्ट केंद्र सरकारकडून जाहीर झाली त्याच्यात फक्त दोन टक्के वाढ केली.
एआयबी कंपनीवर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणीही मुंडे यांनी केली. पुण्याला येत्या सात आणि आठ तारखेला होणाऱ्या प्रतिनिधी संमेलनात या संदर्भात पुढील संघर्षाची दिशा निश्चित करण्यात येईल असंही ते म्हणाले. बँकिंग, विमा आणि आर्थिक सेवा क्षेत्रातल्या योजनांची एकत्रित अंमलबजावणी करणं आवश्यक असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मुंबईत केलं.
हॉटेल ताज प्रेसिडेंट इथं लिट संस्थेच्या वतीनं आयोजित लीडरशिप समिट दोन हजार पंधरा या कार्यक्रमात ते बोलत होते. बँकिंग, विमा आणि आर्थिक सेवा ही राष्ट्रीय संपत्ती निर्माण करण्याची महत्त्वाची साधनं असून त्यांच्या योजनांची एकत्रित अंमलबजावणी केल्यास देशाचा विकास निश्चितच साधता येईल, असं फडणवीस यावेळी म्हणाले. या कार्यक्रमात अर्थ राज्यमंत्री दीपक केसरकर, मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय, एलआयसीचे चेअरमन एस के रॉय, युआयडीएआयचे उपमहासंचालक अजय पांडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. बीडीडी चाळीच्या पुनर्विकासाचा आराखडा येत्या पंधरा फेब्रुवारीपर्यंत सादर करण्याचे आदेश गृहनिर्माण राज्यमंत्री रवींद्र वायकर यांनी म्हाडाच्या अधिकाऱ्यांना दिले. वरळी, डिलाईल रोड, नायगाव आणि शिवडी इथल्या बीडीडी चाळीच्या पुनर्विकासासंदर्भात राज्यमंत्री वायकर यांच्या अध्यक्षतेखाली काल मंत्रालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी ते अधिकाऱ्यांशी बोलत होते. मुंबईतल्या तब्बल दोनशे सात बीडीडी इमारतींच्या पुनर्विकासाचा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित असून यावर तोडगा काढण्यासाठी राज्यमंत्र्यांनी ही बैठक बोलावली होती. यावेळी म्हाडाचे मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजी झेंडे, गृहनिर्माण विभागाचे उपसचिव डी एस साळवी आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपसचिव घाडगे उपस्थित होते. राज्यातल्या बालगृहांच्या आधुनिकीकरणासाठी सरकार प्रयत्नशील असून सुरक्षेच्या दृष्टीनं सर्व बालगृहात सीसीटीव्ही यंत्रणा उभारण्यास प्राधान्य देण्यात येणार आहे, अशी माहिती महिला आणि बालकल्याण राज्यमंत्री विद्या ठाकूर यांनी दिली. मुंबईतल्या मानखुर्द इथल्या चिल्ड्रन्स एड सोसायटीच्या बालगृहाला विद्या ठाकूर यांनी काल भेट दिली, त्यावेळी त्या बोलत होत्या. राज्यातल्या बालगृहांना जास्तीत जास्त निधी उपलब्ध व्हावा यासाठी लवकरच वित्तमंत्र्यांची भेट घेणार असून इथल्या मुलांसाठी कौशल्य विकास कार्यक्रमाअंतर्गत नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यावर भर देण्यात येईल, असंही ठाकूर यावेळी म्हणाल्या. चुकीची जीवनशैली आणि व्यसनाधीनता यामुळे प्राणघातक आजारांना निमंत्रण मिळत असतं. कर्करोग हा असाच एक आजार. मात्र योग्य वेळी योग्य उपचार केल्यास रुग्णाला कर्करोगमुक्त जीवन जगता येतं. आज जागतिक कर्करोग दिनानिमित्तानं याबाबत अधिकाधिक जागरूकता निर्माण होणं गरजेचं आहे.
मानवी शरीर हे पेशींनी बनलेलं. प्रत्येक पेशीचं काम वेगळं. या कामात सुसूत्रता तोवर प्रकृती संतुलित असते. मात्र यात बिघाड झाल्यास या पेशींची अपरिमित आणि अनियंत्रित वाढ सुरू होते. या वाढीला कर्करोग म्हणतात. यामुळे तो भाग निकामी होतोच, शिवाय शरीराच्या इतर भागातही रोग पसरतो. वातावरणातील प्रदूषण, खाण्याच्या अनियंत्रित वेळा, ताणतणाव, आहारात पोषक तत्वाचा अभाव, अतिमद्यपान, धूम्रपान, तंबाखू गुटखा सेवन यामुळे कर्करोगाला आपण आमंत्रित करतो. दीर्घकाळ येणारा थकवा, शरीरात वाढलेली आणि न दुखणारी गाठ, अचानक होणारा रक्तस्राव ही कर्करोगाची लक्षणं आहेत. लक्षणं दिसताच तातडीनं डॉक्टरांचा सल्ला घेऊन आवश्यक ती तपासणी आणि चाचणी करून घेणं अत्यावश्यक आहे.
कारण सुरुवातीला रोगाचं निदान झाल्यास त्यावर उपचार करणं शक्य असतं. या आजाराच्या निदानासाठी आधुनिक तपासण्या करण्यात येतात, तसंच अत्याधुनिक मशीनचाही वापर केला जातो. कर्करोग विरोधात लढा देण्यासाठी सर्जरी ही जुनी पद्धत आहे. सध्या रेडिएशन थेरपी आणि केमोथेरपी या उपचार पद्धतींचा वापर केला जातोय. मात्र सामान्य रुग्णांनाही परवडेल अशी उपचार पद्धती निर्माण करणं हे वैद्यकीय क्षेत्रासमोरचं एक मोठं आव्हान आहे. कर्करोगाचं योग्य वेळी निदान झाल्यास त्यावर मात करणं शक्य आहे. आजच्या जागतिक कर्करोग दिनानिमित्त कर्करोगाशी लढण्याचा प्रण घेऊया. संतुलित आहार, योग्य उपचार, योग्य दिनचर्या यावर अधिक भर देण्याची नितांत आवश्यकता आहे. तसंच मुखकर्करोग टाळण्यासाठी तंबाखू गुटखा सेवन याविषयी शहरी तसंच ग्रामीण क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर जनजागृती करण्यासाठी समाजातील सर्व घटकांनी सक्रिय होण्याची गरज आहे.
आजच्या जागतिक कर्करोग दिनानिमित्त टाटा मेमोरियल रुग्णालयाचे संचालक डॉक्टर राजेंद्र बडवे यांनी दूरध्वनीवरून कर्करोगासंबंधी माहिती दिली.
कॅन्सरचं प्रमाण भारतामध्ये वाढलेलं आहे आणि काही कॅन्सर्स वाढत आहेत, काही कॅन्सर्स कमी होत आहेत. ब्रेस्ट कॅन्सर बराच वाढलेला आहे, सर्व्हायकल कॅन्सर कमी होतोय. कॅन्सरचं प्रमाण आपल्या शहरांमध्ये जवळजवळ एक लाख स्त्रियां पुरुषांमागे आणि स्त्रियांमागे शंभर असं आहे आणि ते आपल्या खेडेगावामध्ये चाळीस ते पन्नास आहे. हेच प्रमाण इंग्लंड अमेरिकेमध्ये दर लाख माणसामागे तीनशे एवढं आहे. तेव्हा आपण असं काही खेडेगावामध्ये करतोय जे कॅन्सरचं प्रमाण कमी ठेवतोय आणि हे प्रमाण शहरामध्ये वाढतंय कारण आपण वेस्ट is best हे कंटिन्युअसली फॉलो करतोय. भारत हे कॅन्सरचं प्रमाण जरी कमी असलं तरी दोन तृतीयांश जवळजवळ पासष्ट टक्के कर्करोग प्रिव्हेंटेबल आहेत आणि चाळीस टक्के कर्करोग तंबाखूमुळे होतात. आणखीन वीस टक्के कर्करोग स्थूलपणामुळे होतात. ओबेसिटीमुळे, स्थूलपणामुळे स्तनाचा कर्करोग होतो, गर्भाशयाचा कर्करोग होतो, किडनीचा कर्करोग होतो, मोठ्या आतड्याचा आणि अन्ननलिकेचा खालचा भाग. तेव्हा पाच प्रकारचे कर्करोग ओबेसिटीमुळे किंवा स्थूलपणामुळे होतात आणि त्यामुळेच त्या स्थूलपणामुळे diabetes, heart attack, blood pressure ह्या गोष्टी पण होतात. तेव्हा ह्या सगळ्यांवर एकच उपाय आहे शहरांमध्ये की रोज चाळीस मिनिटं चालायचं आहे आणि रात्रीचं जेवण कमीत कमी करायचं. तिसरा उपाय कर्करोगांवर इन्फेक्शन. शारीरिक स्वच्छता जर ठेवली तर सर्व्हायकल कॅन्सर, गर्भाशय मुखाचा कर्करोग आणि पुरुषांमध्ये योनी मार्गाचा कर्करोग कमी होतो. तेव्हा तीन गोष्टीचे उपाय आपल्याला करायचे आहेत: तंबाखू, स्थूलपणा आणि शारीरिक स्वच्छता. त्यामुळे कर्करोगाचं प्रमाण इतकं कमी होईल की किंबहुना अख्ख्यामध्ये भारत हा एकच देश असा असेल जिकडे कर्करोग कमी कमी राहील.
जागतिक कर्करोग दिनानिमित्तानं आज राज्यभर जनजागृती कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यात आज run for cancer free world या मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. केवळ तंबाखू सेवनानंच कर्करोग होत नाही तर फास्ट फूड आणि अन्य कारणांमुळेही आता कर्करोगाचं प्रमाण वाढत असल्याची माहिती कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर सूरज पवार यांनी यावेळी दिली.
आकडेवारी अशी आहे की आपल्या देशामध्ये दरवर्षी अडीच कोटी लोक हे तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थाच्या सेवनामुळे मृत्युमुखी पडतात आणि त्याचं सर्वात मुख्य कारण आहे हे कॅन्सर. तर तोंडाचे कॅन्सर, घशाचे, फुफ्फुसाचे कॅन्सर हे सगळे कॅन्सर्स या तंबाखूजन्य पदार्थांमुळे होतात. सरकारचा एक असा नियम आहे, कॉटपा नावाचा एक नियम आहे की Cigarette and Other Tobacco Products Act, की ज्याच्यामध्ये शैक्षणिक संस्थांमध्ये व त्याच्या आजूबाजूला शंभर मीटरच्या अंतरावरती कुठल्याही प्रकारचं तंबाखू, तंबाखूजन्य पदार्थ, सिगरेट हे विकण्यास बंदी आहे. तर हा लॉ जो आहे हो हा स्ट्रिक्टली अंमलात आणला तर बऱ्यापैकी फरक पडू शकतो.
खासदार धनंजय महाडिक यांनी या मॅरेथॉन स्पर्धेला हिरवा झेंडा दाखवला. या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये महाविद्यालयीन युवकांचा मोठा सहभाग होता. दिल्ली विधानसभा निवडणुकांचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आला आहे. प्रचार संपायला केवळ काही तास उरले असताना सर्वच पक्षांनी आपली संपूर्ण ताकद पणाला लावली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज दिल्लीतल्या आंबेडकर नगर इथं प्रचारसभा होणार आहे. दुसरीकडे काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी चांदणी चौक भागात रोड शो करणार आहेत. त्यापूर्वी काल दिल्लीतल्या रोहिणी भागात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रचारसभा झाली. दिल्लीच्या विकासाला आपल्या पक्षाचं सर्वोच्च प्राधान्य असेल असं त्यांनी सांगितलं. सत्तेत आल्यावर आपल्या सरकारनं दिल्लीकरांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केले आहेत असं ते म्हणाले. काँग्रेसनं दिल्लीतल्या जनतेची सोळा वर्ष वाया घालवली अशी टीका त्यांनी केली. मात्र यापुढच्या काळात विकासाला कोणीही थांबवू शकत नाही असं ते म्हणाले. या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपानं काल आपलं व्हिजन डॉक्युमेंट प्रसिद्ध केलं. या डॉक्युमेंटमध्ये पस्तीस मुद्द्यांचा समावेश आहे. महिला सुरक्षेला त्यात अग्रक्रम देण्यात आला आहे. प्रत्येक घराला वीज आणि पाणी पुरवणार असल्याचं आणि दिल्लीला जागतिक दर्जाचं शहर बनवणार असल्याचं त्यात म्हटलं आहे. काँग्रेस पक्षानंही काल त्यांच्या जाहीरनाम्याचा दुसरा भाग प्रसिद्ध केला. सर्वांना घर देण्याचं आश्वासन जाहीरनाम्यात असून मेट्रो सेवा आणि इतर वाहतूक सेवांच्या विस्तारावर भर देण्यात आला आहे.
आम आदमी पक्षाचे संयोजक अरविंद केजरीवाल यांचाही सातत्यानं प्रचार सुरू आहे. आम आदमी पक्षाचं सरकार आल्यावर दिल्लीत पाच लाख झोपड्यांच्या जागी पाच लाख पक्की घरं बांधण्याचं आश्वासन केजरीवाल यांनी काल एका प्रचारसभेत दिलं. दरम्यान दिल्लीत विधानसभेसाठी मतदान होत असताना सात फेब्रुवारी रोजी सकाळी सात ते संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत कोणत्याही प्रकारच्या जनमत आणि मतदानोत्तर चाचण्यांचे निष्कर्ष प्रसिद्ध करण्यास निवडणूक आयोगानं मनाई केली आहे. मुंबईतल्या भाभा अणुसंशोधन केंद्रात तीन दिवसांच्या जैवविज्ञान परिसंवादाला कालपासून सुरुवात झाली. बीएआरसीचे संचालक एस बासू यांच्या हस्ते या परिसंवादाचं उद्घाटन झालं. पर्यावरण, शेती, आरोग्य आणि अन्न यात सूक्ष्मजीवशास्त्राचे फायदे हा या परिसंवादाचा विषय आहे. प्रत्येक संशोधकानं विज्ञान हे लोकांच्या फायद्यासाठी वापरलं पाहिजे. उपद्रवी जीवाणूंमुळेच रोग निर्माण होतात आणि त्यावर उपाय म्हणून प्रतिबंधात्मक जीवाणूंचा वापर करावा लागतो. त्यामुळे अशा संशोधनाकडे अधिक लक्ष देणं गरजेचं असे गरजेचं आहे असं I M T E C एचे संचालक सहानी यांनी सांगितलं. बीएआरसीच्या वतीनं आयोजित या परिसंवादात विविध संशोधन संस्था आणि विद्यार्थी सहभागी झाले होते.
वेगवेगळ्या प्रकारचे प्रदूषण नष्ट करण्यासाठी पण मायक्रोब्सचा उपयोग आहे. प्लास्टिकचं डिग्रेडेशनपासून ते हेवी मेटल्स रिमूव्हल, ऑर्गॅनिक सॉल्व्हेंट्सना विघ विघटन करून त्यांना नष्ट करणे, ही सारी कार्य माना मायक्रोब्स वातावरणात नेहमीच करत असतात. पण आता मानवाने त्यातले उपयोगी किंवा जास्त क्षमता असलेले मायक्रोब्स शोधून काढलेले आहेत आणि त्यांचं जेनेटिक इंजिनिअरिंग करून त्यांना त्यांच्यावर प्र तऱ्हेतऱ्हेचे परीक्षण करून त्यांना वापरायची बेस्ट मेथड काय असू शकते ज्याने प्रदूषण आपल्याला खूप कमी करता येईल, कंट्रोल करता येईल, यापुढे होऊ देणार नाही असे असं करता येईल. हे हे शोधकार्य जगात सर्वत्र चालू आहे, भारतातही चालू आहे. ही कॉन्फरन्स या सगळ्या विषयांचा विचार करणार आहे.
धुळे जिल्ह्यातल्या साक्री इथं काल धुळे जिल्हा अपंग मार्गदर्शन मेळावा झाला. आमदार बच्चू कडू यांनी अपंगांच्या समस्यांकडे सरकारचं लक्ष वेधलं आणि अपंगांच्या संघर्षाचा लढा तीव्र केला असं डॉ नयना कडू यांनी यावेळी सांगितलं. आमदार बच्चू कडू यांनी या मेळाव्यात रोजगार मार्गदर्शन, अपंगांचा जी आर याबाबत मार्गदर्शन केलं. कचऱ्यापासून खत निर्मिती करायची असेल तर दोन तीन महिने वाट पाहावी लागते. मात्र जैविक कचरा खत यंत्राच्या सहाय्यानं अवघ्या दहा दिवसात खत निर्मिती होते. नवी मुंबईतल्या सीवूड इथं हा प्रयोग करण्यात आला आहे.
नवी मुंबईतल्या सीवूड इथल्या कोकण रेल्वेच्या कॉलनीमधील कचरा व्यवस्थापनासाठी कोकण रेल्वेनं कॉलनीतच जैविक कचरा खत मशीनची उभारणी केली आहे. ही प्रणाली इको फ्रेंडली असून यामध्ये टाकलेल्या कचऱ्यापासून अवघ्या दहा दिवसात खत निर्मिती शक्य झाली आहे. कचरा समस्येवर कोकण रेल्वे प्रशासनानं सेंद्रिय आणि हिरव्या कचऱ्याचं सक्षमरित्या व्यवस्थापन करण्यासाठी जैविक कचरा खत मशीनचा वापर सुरू केलाय.
सीवूड इथल्या कोकण रेल्वेच्या निवासी कॉलनीत मोठ्या प्रमाणावर हिरवाई असल्यानं या परिसरात दररोज दोनशे ते अडीचशे किलो एवढ्या सेंद्रिय आणि हिरव्या कचऱ्याची निर्मिती होत असते. त्यामधून जैविक कचरा खत मशीनच्या पर्यायानं कचऱ्यातून सेंद्रिय खत निर्मिती शक्य झाली. यातून निर्माण झालेलं खत वनस्पतींच्या वाढीसाठी उपयोगी ठरत असल्यानं पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टीनं मोठा हातभार लागत आहे.
जितना भी है, जितना किचन वेस्ट है, गार्डन वेस्ट है और फूड वेस्ट है, और ये जितना भी एन एन एम सी वाले बाहर लेके जाएंगे, सेग्रीगेट करेंगे और डंपिंग यार्ड में डालेंगे, गार्बेज में डालेंगे ये लोग, और उससे क्या होता, आजू बाजू में गंदगी फैलता और बीमारियां फैलेंगे। इस वजह से हम लोग क्या किया, इसको हम लोग कॉलोनी में इंस्टॉल किया। उस वजह से क्या हो जाएगा, जितना भी है हमारा फूड वेस्ट और किचन वेस्ट, गार्डन वेस्ट, हम लोग इसमें मिशन में डाल के उसको मैन्यूर जैसा कन्वर्ट करेंगे और जितना भी है ये हमारे झाड़ों के लिए, ग्रीन वे ग्रीनरी के लिए हम लोग इस्तेमाल करेंगे।
हा प्रयोग यशस्वी झाला तर येत्या काळात या मशीनचा उपयोग विविध रेल्वे मार्ग आणि मोठ्या रेल्वे स्टेशन्स आणि कोकण वसाहतींमध्ये राबवण्यात येणार आहे.
भाजपाची सत्ता आल्यानंतरही महागाई, शेतकऱ्यांचे प्रश्न आदी समस्या कायम आहेत. त्यामुळे जनतेची फसवणूक होत असून जनतेच्या समस्या मार्गी लागाव्यात यासाठी काल काँग्रेसतर्फे गोंदिया जिल्ह्यात सालेकसा तालुक्यात तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. धानाला पंचवीसशे रुपये हमीभाव मिळावा तसंच निसर्गाच्या अवकृपेनं अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना पुरेशी आर्थिक मदत द्यावी आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. राज्य सरकारनं एक डिसेंबर दोन हजार चौदा पासून वीज दरावरील अनुदान बंद केल्यामुळे राज्यातल्या सगळ्या वीज ग्राहकांच्या वीज बिलात वाढ झाली आहे. याच्या निषेधार्थ येत्या सत्तावीस फेब्रुवारीला राज्यभर वीज बिल होळी आंदोलन पुकारण्यात आल्याची माहिती वीज ग्राहक आणि औद्योगिक संघटनेचे समन्वयक प्रताप होगाडे यांनी दिली आहे. राज्यातल्या उद्योजक, यंत्रमागधारक आणि घरगुती वीज ग्राहक यांची राज्यस्तरीय परिषद मुंबईत काल झाली. त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली. यावेळी वीज ग्राहक आणि औद्योगिक संघटनेचे इतर पदाधिकारीही उपस्थित होते. वारंवार मागणी करूनही सरकारनं याप्रश्नी तोडगा काढण्याच्या दृष्टीनं कोणतीही बैठक बोलावलेली नाही. त्यामुळे आंदोलनाशिवाय कोणताही पर्याय उरला नसल्याचं उपस्थित पदाधिकाऱ्यांच्या वतीनं यावेळी सांगण्यात आलं. इसिस या दहशतवादी संघटनेच्या दहशतवाद्यांकडून झालेल्या जॉर्डनच्या वैमानिकाच्या निर्घृण हत्येचे जगभरात तीव्र पडसाद उमटले आहेत. संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस बान की मून आणि सुरक्षा समितीनं अत्यंत कठोर शब्दात या हत्येचा निषेध व्यक्त केला आहे. जगातल्या सर्व देशांनी दहशतवाद मुळापासून उखडून टाकण्यासाठी प्रयत्न अधिक तीव्र करावेत असं आवाहन मून यांनी केलं आहे. इसिसच्या दहशतवाद्यांनी जॉर्डनच्या वैमानिकाला जिवंत जाळून ठार मारतानाचा व्हिडिओ प्रसिद्ध झाल्यानं जगभरात संताप व्यक्त होत आहे. काही दिवसांपूर्वीच या दहशतवाद्यांनी जपानच्या दोन पत्रकारांची हत्या करून त्यांचे व्हिडिओ प्रसिद्ध केले होते.
ट्रान्स एशिया कंपनीचं अठ्ठावन्न प्रवाशांना घेऊन जाणारे विमान तैवानची राजधानी तैपई इथं कोसळून त्यातील आठ प्रवासी ठार झाल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. यापैकी सतरा प्रवाशांना वाचवण्यात यश आलं असलं तरी या विमानात अजूनही अनेक प्रवासी अडकल्याचं वृत्त आहे. हे विमान उड्डाणपुलाला धडकलं आणि नंतर ते नदीत कोसळलं. केरळमध्ये सुरू असलेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत आज चौथ्या दिवशी भारोत्तोलन स्पर्धेत एकोणसत्तर किलो वजनी गटात मणिपूरच्या गीता देवीनं सुवर्णपदकाची कमाई केली, तर पंचवीस मीटर स्टँडर्ड शूटिंगमध्ये पुरुष गटात गुरुप्रीत सिंगनंही सुवर्णपदकावर नाव कोरलं. त्याचबरोबर सांघिक प्रकारात पंचवीस मीटर शूटिंगमध्ये सेना दलानं सुवर्ण कामगिरी केली. अठरा सुवर्णपदकं पटकावत सेना दलानं प्रथम क्रमांक मिळवला आहे. पंधरा सुवर्णपदकांसह हरियाणा दुसऱ्या स्थानावर असून दहा सुवर्णपदकांची कमाई करणारा महाराष्ट्राचा संघ तिसऱ्या स्थानावर आहे. ऑलिम्पिक पदक विजेता नेमबाज विजय कुमारनं काल दोन सुवर्णपदकांची कमाई केली. पंचवीस मीटर सेंटर फायर पिस्टल प्रकारात वैयक्तिक सुवर्णपदकं मिळवली. त्याच्या कामगिरीच्या जोरावर सेना दलानं पदक तालिकेत अव्वल स्थानावर झेप घेतली. हिमाचल प्रदेशच्या समरेश जंगला रौप्य पदकावर समाधान मानावं लागलं, तर सेना दलाच्याच पेंबा तमांगला कांस्य पदक मिळालं. जलतरण स्पर्धेमध्ये काल सहा स्पर्धा विक्रमांची नोंद झाली. हवामान. जम्मू काश्मीरमध्ये काल सलग तिसऱ्या दिवशीही बर्फवृष्टी झाल्यामुळे जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्ग बंद करावा लागला. याशिवाय आगामी काळात जम्मू आणि काश्मीरमध्ये बर्फवृष्टीची शक्यता हवामान खात्यानं व्यक्त केली आहे. गुलमर्गमध्ये दोन फुटाहून जास्त बर्फाचा थर जमा झाला आहे, तर श्रीनगरमध्ये काल शून्य तापमानाची नोंद झाली. अरुणाचल प्रदेशमध्येही बर्फवृष्टी झाल्यामुळे पारा शून्याच्या खाली घसरला आहे. तसंच उत्तराखंडात हिमवृष्टीबरोबरच हिमस्खलनाचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. येत्या छत्तीस तासात महाराष्ट्रात हवामान सर्वत्र कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुंबई महानगरपालिकेचा सर्वसाधारण अर्थसंकल्प थोड्याच वेळात सादर होणार. शिक्षण विभागाचा पंचवीसशे कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं लंडनमधलं घर आंतरराष्ट्रीय स्मारक म्हणून जतन करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. अवकाळी पाऊस आणि गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना विशेष मदत आणि सवलत देण्याचा राज्य शासनाचा निर्णय. न्यायालयानं दोषी ठरवूनही शासकीय सेवेत असलेल्या लाचखोर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर त्वरेनं कारवाई करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. जागतिक कर्करोग दिनाच्या पार्श्वभूमीवर देशभरात जनजागृतीसाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन. इसिस दहशतवादी संघटनेच्या क्रौर्याचा जगभरातून निषेध. आणि राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत अठरा सुवर्णपदकं मिळवून सेना दल अव्वल स्थानावर, दहा सुवर्णपदकं घेऊन महाराष्ट्राचा संघ तिसऱ्या क्रमांकावर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.